नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबत कार्यवाही पूर्ण करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे दरवर्षी कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही दिनांक एकतीस बारा दोन हजार बावीसच्या परिपत्रकानुसार देण्यात आली आहे. तसेच महापारमध्ये अहवाल भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे विशेषतः वेब व्ही पी एन ही सुविधा काही अधिकारी आणि कर्मचारी यांना उपलब्ध झाली नसल्याने सन तेवीस चोवीस या वर्षाचे गोपनीय अहवाल लिहिण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी एक महिन्याची म्हणजेच दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीसच्या शासन परिपत्रकानुसार देण्यात आली होती. तथापि महापार या संकेतस्थळावर जाण्याकरता वेब व्ही पी एनची सुविधेचा वापर कसा करावा याबाबत येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे सन तेवीस चोवीस या वर्षाचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करण्याकरिता आणखी दोन महिन्याची म्हणजेच दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंतची अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. सदरची मुदतवाढ ही अंतिम असेल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच महापारमध्ये समाविष्ट असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत सन तेवीस चोवीस या वर्षाचे गोपनीय अहवाल दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी महापार प्रणालीत बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.